लोक वारंवार या नगरपालिका कधी जिल्हाधिकारी यांच्याकडे दाद मागतो, परंतु अतिशय गलिच्छ राजकारण करून एकीकडे शहरवासियांना त्रास आहे म्हणायचं आणि एकीकडे जे कामं होणार आहे ते कामं यांच्या टक्केवारी
कृपया जागेवर बसून घ्या सगळेजण. सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. रस्ता ओपन होऊ देऊ नका, खाली बसून घ्या सगळेजण. कृपया सर्वजण खाली बसून घ्या. तारीख टाकल्याशिवाय एकाने इथून हलू नये.
दोन ओळीची फक्त ऍड करा. माझी नगरपालिकेला विनंती आहे की फेब्रुवारी महिन्याची तारीख टाका. दोन मिनिटाची वेळ आहे. दोन मिनिटाची फक्त दोन ओळ्या टाकून द्या की तारीख टाकून द्या. प्रत्यक्षात काम शहरातील कधी चालू होणार भरले असेल. आपण सर्व पक्षीय आणि नागरिक म्हणून आपला त्याच्यामध्ये कसला इंटरेस्ट नाहीये. फक्त कुणाला का काम भेटेना, कुठली का कंपनी पात्र असेना, पण ते टेंडर तात्काळ मुख्य आणि जिल्हाधिकाऱ्यांवर त्यांचा दबाव असल्यामुळे त्यांनी गेली दहा महिने झालं या टेंडर प्रक्रिया म्हणजे टेंडर ओपन न करता प्रत्यक्षात रस्ते होऊ दिले नाही आणि अतिशय घाणेरडं राजकारण या शहरवासियांना वेठीस धरण्याचं या इथल्या पुढाऱ्यांनी
ठिकाणी दिसून येत आहे. दुसरी गोष्ट एक आहे की काही काळ मी प्रशासनामध्ये अनुभव घेतलेला आहे, त्याच्या म्हणून सांगतो की अनुभवाच्या आधारे संयोजक मगाशी म्हणले की दोन मिनिटात बोला, दोन मिनिटात बोला, पण दोन मिनिटात एखाद्या कसं व्यक्त करायचं. या शहरामध्ये दोन एक बालक आणि एक तरुण गेला, त्यांचं दुःख आपण दोन मिनिटामध्ये कसं व्यक्त प्रक्रिया चालू आहे, निविदा प्रक्रिया चालू आहे. आता उरलेत किती महिने आणि एवढ्या महिन्यामध्ये हा निधी खर्च होईल का? आणि जर हा खर्च निधी नाही झाला, शासनाला परत गेला तर या नाकर्तेपणाचा फटका कुणावर ठेवावा?
अधिकाऱ्यांनी आपल्याला येऊन सांगायचं की त्याला आपल्याला लेखी आश्वासन द्यायचं. ते कोण कोण उत्तर देतील की आम्ही आठ दिवसामध्ये निविदा प्रक्रिया फायनलाइज करू. नऊ महिने झाले तुम्ही अजून काहीच केलं नाही. आठ दिवसामध्ये तुम्ही महिन्यामध्ये नगरोत्थान या योजनेमधून एकशे चाळीस कोटी रुपयांचा निधी आपल्या शहरासाठी प्राप्त झालेला होता आणि त्या निधी प्राप्त होता.
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही दडपशाही करू नका. तुम्ही दडपशाही करू नका, माझी विनंती आहे. विनाकारण जनतेला तुम्ही करू नका, जनतेला तिरडीला आणू नका. तुम्ही कुणाच्या सांगण्यावर दडपशाही करताय? तुम्ही तुम्ही लोकशाहीला लोकशाहीचा गळा आवळू शकत नाही तुम्ही. माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला, तुम्हाला तुम्ही तुम्ही सुद्धा तुमचे लेकरं बाळ ह्याच रस्त्याने चालतात. तुम्ही आम्हाला एकट्याने सांगताय की
अरे शब्द शब्द
पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, माझी विनंती आहे, जनता आहे, जनता हक्कासाठी बसलेली आहे इथं. जनता त्यांच्या हक्कासाठी बसलेली आहे. लोकशाहीला आम्ही बसलेलो आहोत. आम्ही
अरे थांबा, पत्र आले, पत्र घ्या. या या साईडले.
सगळ्यांनी शांत बसावे. पत्र आलेलं आहे, तारीख टाकून पत्र आले. मुंडे साहेब पत्र.
त्यांना तारीख इथं डिक्लेअर करू दे ना त्यांना. डिक्लेअर करू दे ना. नाही नाही डिक्लेअर
एक पाच मिनिटामध्ये नगरपालिका या ठिकाणी पत्र देणार आहे.
करून द्या पुन्हा ह्याच्यामध्ये तारीख टाकून. बोला, वाचून
पत्र व्यवस्थित तयार करून वाचून दाखवा.
वाचून दाखवा. वाचा, वाचू द्या त्यांना. मोठ्यानं वाचून दाखवा. तुम्ही वाचा.
हॅलो, थोडं साईड द्या. आत्ताच्या आपण सुचवलेल्या दुरुस्तीप्रमाणे एक ते दीड महिन्याऐवजी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल असं आपण लेखी आश्वासन देत आहोत.
पंधरा दिवस वाढवले साहेब तुम्ही. पंधरा दिवस.
दाखल झाली तर बजेट लॅब किंवा ह्या कोण कोण काय या सगळ्या गोष्टींचा हायकोर्टामध्ये उहापोह होईल आणि आपल्याला जे मागणी मंजूर झालेले रस्त्याचे काम आहे ते योग्य वेळेस मार्गी लागतील. कारण आपल्याला पिटिशन घातल्याशिवाय आणि न्यायालयामध्ये दाद मागल्याशिवाय मला वाटत नाही याच्यामध्ये पर्याय आहे. कारण फार मार्च म्हणजे फार जवळ आलेला आहे. निविदा कधी कधी उघडणार, वर्क ऑर्डर कधी देणार आणि नंतर हे सांगतील की बजेट लॅप्स झालं. तर ह्या गोष्टी घडू नये म्हणून आपण न्यायालयात जाणं अत्यंत गरजेचं आहे. माझं हे वैयक्तिक मत आहे की तुम्ही न्यायालयात जाऊन आपल्याला न्यायालयात जाणं गरजेचं आहे. अनेक असे भाग आहेत, आमचं मिनी कॉलनी आहे, गालिबनगर आहे, शिवलिंग कॉलनी आहे, या भागातले हे तर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून घर आहेत. पहिल्यांदाच बजेटमध्ये प्रोव्हिजन झाली, परंतु या टेक्निकल ह्या दो, दोघांच्या वादामध्ये रस्त्याचे काम आखलेले, या दोघांनाही शर्मेची बाब आहे. तुम्ही पाचशे पाचशे कोटी मंजूर झाले म्हणून मोठे मोठे फ्लेक्स लावता, नाव करून घेता, इलेक्शन जिंकता. इलेक्शन जिंकल्यानंतर तुम्हाला काही ते जनतेचं काही देणं घेणं नाही. मी तुमच्यासाठी सर्व आपलं जे लढा आहे ते कायम ठेवावा. आम्ही सर्व शहरवासी तुमच्या पाठीशी आहोत आणि जसं आपला पर्याय मार्गाचा मार्ग निघाला तसंच रस्त्याची सुद्धा निविदा ह्यांना नाही.
ही समजलं पाहिजे. ह्याच्या जबाबदार आपल्यासारखा जनता सुद्धा आहे. एकशे चाळीस कोटी घेऊन सुद्धा काम करू शकले नाही. आपल्या धाराशिवचे किती दुर्दैव म्हणावं लागेल. ही निर्लज्जेची बाबती आहे. नगर परिषद रस्ता, एक काल परवा एक बारा वर्षाचा मुलगा सायकल मध्ये जात असताना भोसले स्कूल जवळ पडले. त्या लेकराला उचलून, काय रे बाबा, तुला काय दिसलं नाही का काट्यासमोर? तो मुलगा म्हणला, मला दोन वर्ष झाले आजी, मला मला सायकल चालवताना पाठीमागच्या बोन मला खूप दुखतंय.
येत्या आठ दिवसामध्ये निविदेबाबत अंतिम निर्णय घेऊन येत्या एक ते दीड महिन्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल याचा आम्ही आपणाला प्रशासनातर्फे देखील आश्वासन देतो. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करून आजचे आंदोलन माघारी घ्यावे ही नम्र विनंती.
सर दीड महिना कशाला लागतो सर? दीड महिना दीड महिना लागला रे बाबा, दीड महिना
येत्या येत्या आठ दिवसामध्ये आपल्या निविदेबाबत प्रत्यक्ष निर्णय होऊन वर्क ऑर्डर दिली जाते. ती वर्क ऑर्डर प्रोसेसला लेखी आपण लेखीमध्येच आपणाला सर्वांना देत आहोत.
ह्याच्यामध्ये एक ते दीड महिन्याच्या ऐवजी तुम्ही ॲक्युरेट तारीख टाका. फक्त दीड महिना तारीख काय ती फेब्रुवारी तारीख टाकून द्या, थोडा विषय.
धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान अभियानांतर्गत नगरपालिकेला जवळपास एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये धाराशिव शहरामधील एकोणसाठ रस्ते होते.
त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की एकशे चाळीस कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये अट टाकली होती शासनाने की सात दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रिया राबवून नव्वद दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून एक्क्याण्णव्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिकेने तब्बल नऊ महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्यांची आवड अवस्था फार वाईट झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत, जायबंदी झालेत, एक युवकाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे. आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली, परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही. आज धाराशिव शहरवासियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं आणि आज तसं म्हणतात ना, नाक दाबलं की तोंड उघडतंय, तशी गत झाली. आणि जी निविदा प्रक्रिया नऊ महिने झाला रखडली होती, आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलंय की अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे एकशे चाळीस कोटी रुपयाचे रस्ते आहेत, एकोणसाठ डी पी रोड, प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा दि मिळेल. आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये बडे भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर. हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या सात दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन नव्वद दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवतंय, यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे, सत्ताधारी आमदार राणा पाटलाचा दबाव आहे का पालकमंत्र्याचा दबाव आहे, सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आज धाराशिव शहरवासियांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, त्याचं फलित म्हणून मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिलंय येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील.